नमस्कार, आझाद मराठीवर स्वागत आहे. आपण सध्या सारथीमध्ये आहोत आणि अजितदादांबद्दल श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं शोकसभा भरवली होती सारथीनं आणि इथं काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांची मतं जाणून घेणार आहोत. कारण जे अठ्ठावीस तारखेला झाले ती महाराष्ट्राला झालेली एक क्षती आहे, ती कधीच न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि जो कामाचा माणूस तो आपल्याला सोडून गेला आहे, त्याबद्दल विद्यार्थ्यांची काय मतं आहेत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार. आधी तर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज काय बोलायचं हे आम्हाला कळत नाही आहे. आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नसतानाही आणि दादांच्याही कार्यकर्ता नसतानाही आम्हाला आज दादा होते तोपर्यंत दादांची किंमत कळलीच, परंतु आज दादा गेल्यानंतर दादांची काय किंमत होती ते आम्हालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला कळली. आज ज्या ही एवढी मोठी जी सारथी उभी राहिली आज, त्याचे सगळे करता धरता दादा होते. हे सगळं दादांना माहीत होतं, इथनं काय करायचं काय नाही. आजपर्यंत सारथीच्या माध्यमातून किती विद्यार्थी घडले. आज खरंच आम्ही काल पोस्ट केली की दादा आपली सारथी पोरकी झाली. आज दादांच्या माध्यमातून दादा जरी एका कुठल्या समाजाचं पण पासून काम नव्हते करत, दादा बहुजन समाजाचं काम करत होते, परंतु जी आज ही पोकळी निर्माण झाली आहे ही कधी न भरणारी आहे. जास्त काय बोलता येणार नाही, कारण आम्ही आज निशब्द झालो आहे. एवढंच फक्त सांगतो की येणाऱ्या काळात सारथीच्या माध्यमातून जे मराठा समाजासाठी वसतिगृह होणार आहे किंवा अजून कुठल्या योजना येणार आहेत त्याला नक्कीच माननीय अजितदादांचं नाव द्यावं ही आपल्या या माध्यमातून मी मागणी करतो.
नमस्कार दादा, काय वाटतंय दादा आपल्याला सोडून गेलेत,
खरोखर हे म्हणजे ख अनपेक्षित होतं आणि अजूनसुद्धा आमचा विश्वास बसत नाही. म्हणजे आमच्या ब्रेनला हे डायजेस्टच होत नाही ही गोष्ट की आज दादा आपल्यात नाही आहेत. कारण की दादांचं व्यक्तिमत्व असं होतं की ते पूर्ण महाराष्ट्र भरलेला होता आणि त्यांचं एक एक्झिस्टन्स जाणवायचं आणि एक हसत खेळत म्हणा, म्हणजे तरुणांच्या मनावर, विद्यार्थ्यांच्या मनावर त्यांचं गारूड होतं. आणि त्यासोबत जर आपण बघितलं तर दादांची ओळख जी आपण कामाचा माणूस म्हणून केली जाते, तर ते खरोखर आम्ही अनुभवलेलं आहे की कामाचा माणूस म्हणजे कशा पद्धतीनं.
कसा एखादा अनुभव सांगू शकत असेल तर?
अनुभव जर सांगायचा झाला तर त्यामधला म्हणजे एक व्यापक दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर आज जे काय आपल्याला ग्रामीण महाराष्ट्रात जी अर्थव्यवस्था दिसते की शेतकऱ्यांमध्ये सहकार चळवळ असेल किंवा साखर कारखानदारी असेल, जिल्हा बँका असेल, तर एक ग्रामीण महाराष्ट्राची वीण दादांना माहिती होती आणि ग्रामीण महाराष्ट्राच्या जडणघडणीत किंवा शेतकऱ्या.
शेतकऱ्यांच्या अर्थव्यवस्थेत शेतकऱ्यांची पोटं भरावी, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावेत, शेतकऱ्यांची घरं चालावीत, ह्याचा दादांसारखा अभ्यास असणारा दुसरा कुठला नेता नव्हता. आज आपण या सारथीच्या ज्या इमारतीमध्ये उभा आहे, तर ह्या इमारतीचा किंवा इमारतीचा म्हणण्यापेक्षा संपूर्ण सारथीचा जर कोण आधारस्तंभ असेल, जर कोण पाठीचा कणा असेल तर ते दादा होते. आम्ही विद्यार्थी चळवळीत काम करत असताना आम्ही काही वेळा दादांकडे भरपूर मा गोष्टींची मागणी करायचो किंवा काही गोष्टी जरी म्हणजे सारथीमध्ये योजनांमध्ये वगैरे काही त्रुटी आम्हाला जाणवल्या, काही गोष्टी वाटल्या तर आम्ही दादांकडं मागणी करायचो. पण बॅक ऑफ the mind आमच्या मनाला माहिती असायचं की दादा हे कुठंतरी जेवढं जास्तीत जास्त म्हणजे राज्याचा आर्थिक डोलारा सांभाळत असताना जेवढं जास्तीत जास्त देता येईल सारथीला तेवढं देण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे आज एवढ्या संस्था होत्या, भरपूर संस्थांचे भरपूर अनुदानं थकलीत, भरपूर काही गोष्टी झाल्या, पण दादांचं सारथीवर एवढं विशेष लक्ष होतं. आणि शेवटी कसं असते, दादांवर पूर्ण राज्याची जबाबदारी होती, त्यामुळे दादा असं हे करू शकत नाहीत, भेदभाव नाही करू शकत. पण शेवटी दादांचं एक हे आमच्या पण मनाला माहिती होतं की सारथीवर दादांचं किती विशेष लक्ष आहे, किती विशेष प्रेम आहे, किती चांगल्या पद्धतीचे अधिकारी इथं येऊन चांगलं काम हवं यासाठी दादा प्रयत्न करत आहेत. आणि आता आमचं एवढंच एक बाबा हे आहे की दादांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली तीच ठरेल की दादांनी जे हे उभा केलेल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या योग्य पद्धतीनं आणि अजून चांगल्या पद्धतीनं चालत राहणं, सगळ्या योजना चांगल्या पद्धतीनं चालत राहणं आणि जो सारथीचा उद्देश आहे की जास्तीत जास्त मराठा समाजातील विद्यार्थ्यांना त्यांच्या पायावर उभा करणं, आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या त्यांना सक्षम करणं, तर तो जो उद्देश ज्यावेळी सफल होईल ती खऱ्या अर्थानं दादांसाठी खरी श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद.
धन्यवाद मित्र. नमस्कार, काय नाव,
जय शिवराय. मी मराठा सेवक नरेंद्र मोरे. मी प्रथम
काय भावना आहे पहिली दादा?
अखंड Maratha Samaj पुणे जिल्ह्याच्या वतीनं मी दादांना श्रद्धांजली अर्पण करतो. मी मावळ तालुक्यातून आलेलो आहे. मावळ तालुक्याला हजारो कोटी रुपयांचा निधी अजितदादांनी दिला होता आणि इतकी मोठ्या प्रमाणात विकास कामं केली होती. खऱ्या अर्थानं आज आमचा मावळ तालुका पोरका झालेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आणि इतके कार्यक्रम अजितदादांनी तिथे केले होते. आणि हॉस्पिटल्स असेल, महानगरपालिकेच्या इमारती असेल, त्या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल, अत्यंत मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य ही जशी आपण आज सारथीच्या दालनात उभा आहोत अशी बिल्डिंग्स उभे केल्यात, तसे आमच्या मावळ तालुक्यामध्ये उभे केलेल्या बिल्डिंग होत्या. आणि एक दादांना श्रद्धांजली म्हणून आम्ही अखंड Maratha Samaj पुणे जिल्हा आणि मावळ तालुक्यातर्फे आमच्या मावळ तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांना एक निवेदन देणार आहोत की कानेफाट्याला जे मोठं हॉस्पिटल झालेलं आहे त्याला अजितदादांचं नाव द्यावं, तीच श्रद्धांजली आमच्यातर्फे दादांना असेल.
धन्यवाद. नमस्कार, काय पहिली भावना आहे दादा आपल्यात नाही आहेत तर
खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातला शेतकरी आणि विद्यार्थी पोरका झाला आहे. कारण की सारथीमध्ये काही मागच्या सहा महिन्यापूर्वी सोशल मीडियावर आजही त्या त्यांच्या कुठलाही अभ्यास न करता काही लोकांनी दादांच्यावर टीका केल्या होत्या की सारथीला इतका निधी गेला, हजारो कोटीचा निधी गेला, सामाजिक न्याय असेल, इतर मागास बहुजन कल्याण विभाग असेल, आदिवासी असेल, त्याच्यापेक्षा जास्त निधी गेला आणि कुठेतरी दादांच्यावर अभ्यास न करता चुकीचे आरोप केले.
सारथीचं काय नुकसान झालं आहे असं वाटतं?
त्या आरोपांना दादांनी कृतीतून उत्तर दिलं. दादांनी कधी त्या आरोपांना महत्त्व दिलं नाही, कारण ते खोट्याने बिनबुडाचे होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा विषय असा होता की दादांना त्याच्यासाठी कधीच पत्रकार परिषद घ्यावी लागली नाही. दादांनी कृतीतून दाखवून दिलं. <clears throat> काही लोकांनी फक्त आणि फक्त राजकारण करण्यासाठी, महाज्योतीवर संचालक म्हणून वर्णी लागण्यासाठी आरोप केले, परंतु त्यावेळेस आमच्यासारख्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांना किंवा एक मराठा सेवक म्हणून आम्हाला असं वाटलं आणि दादांना आम्ही भेटलो की दादा, अनिकेत देशमाने वगैरे आम्ही तीन चार दिवस आम्ही नरेंद्र मोरे इथं साक्षीला आहेत, आम्ही पत्रकार परिषद घेणार होतो आणि दादा हे पूर्णतः चुकीचे आरोप आहेत आणि आपण त्यांना अभ्यासपूर्ण आम्ही आता त्याला उत्तर देतो. तर दादांनी आम्हाला निरोप दिला त्यांच्या कार्यालयातून की याची काही आवश्यकता नाही, यातून काही साध्य होणार नाही, ते त्यांचं काम करतायत, आपण आपलं काम करूया. विशेष म्हणजे काय, हे सारथीची पहिली जी निधीची तरतूद होती ती पन्नास कोटीची होती, कारण सारथीची जुनी बिल्डिंग ह्याच इमारतीच्या पाठीमागे आहे. तेव्हापासून काम करत असताना एक अभ्यासक म्हणून दादांनी भरभरून निधी दिला, निधीची कधी कमतरता पडू दिली नाही. कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की आम्हा आमच्या सहकाऱ्यांना आम्हाला दादांचं नाव ह्या सारथीच्या योजनेला दादांचं नाव द्यावं असं विचारही कधी केला नव्हता. प्रचंड वाईट वाटतंय, सारथी खऱ्या अर्थानं पोरकी झाली. आणि दुसरी गोष्ट की सारथीच्या माध्यमातून माणूस हा जात असतो, पण नेहमी वेळेवर पोचणारा माणूस वेळेआधी नीतीनं घेतला, ह्याचं दुःख फार मनामध्ये आहे. फक्त की या सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दादांचं जे काही काम होतं ते जिवंत ठेवण्याचं काम या दोन संस्था प्रामुख्यानं करतील. एक मराठा समाजाचा नेता असं त्यांनी कधी स्वतःची ओळख निर्माण केली नाही, पण पडद्यामागं राहून त्यांनी मराठा समाजाला आणि इतकं भरभरून दिलं की माणसं, सिंधुताई सपकाळांचं मला वाक्य आठवतं की महाराष्ट्रामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं, आणि तसंच झालं. अजितदादा आपल्यातून निघून गेल्यानंतरनं आपल्याला दादांची किंमत कळते. माझी एवढीच विनंती आहे सरकारला की फक्त सारथीच्या योजना, सारथीचे वसतिगृह, दादांचं नाव तुम्ही द्याच, पण सार दादांच्या स्वप्नातलं जे काही महाराष्ट्र होता, कारण आज पुणे शहराचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा, विशेष करून मी सांगलीतून येतो, पश्चिम महाराष्ट्रामधून सहकाराचं जाळं त्यांनी इतकं स्ट्रॉंग केलं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांनी न्याय मिळवून दिला, तर तो त्यांचा उद्देश. आणि माळरानावर हजारो म्हणजे इतके कागदं पडली होती की ते शेवटच्या श्वासापर्यंत काम करत होते.
म्हणजे कामाचा माणूस.
कामाचा माणूसही त्यांची खऱ्या अर्थानं होते. तर ह्या सरकारनं त्यांच्या ते जो उद्देश होता, जे त्यांचं ध्येय होतं, त्याचं विसर कधीही पडून देऊ नये आणि सरकारनं त्या बाबतीत पुढे निर्णय घ्यावा असं मी त्यांना विनंती करतो. आणि जे आमचे सर्वसामान्यांची एक मागणी आहे की सारथीच्या योजनांच्यासाठी नाव देणं खरं तर आम्हाला ही अशी मागणी करतानाही वाटते, परंतु सारथीचं व वसतिगृह आता विभागीय कार्यालय आणि नाशिक आणि नगर ह्या आठ ठिकाणी होते. साधारण पाचशे पाचशे मुलं आणि मुलींचं अशी वसतिगृह आहेत. तर ते वसतिगृह आणि कौशल्याची ज्या आपल्या स्कीम्स आहेत किंवा बाकीच्या ब कृषीच्या स्कीम्स आहेत, बाकीच्या सी कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या आहेत, तर त्यांना दादांचं नाव देऊन ते दादांची एक आठवण जिवंत ठेवण्याचा प्रयत्न सरकारनं आणि ह्या संचालक मंडळाने करावा अशी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो आणि श्रद्धांजली.
धन्यवाद. नमस्कार.
हं.
काय काय भावना आहे?
नाही, दादांचं
तू एक संशोधक विद्यार्थी आहे, दादा दादाचं काम कसं बघतो तू?
अ, सारथीचा विद्यार्थी, संशोधक विद्यार्थी म्हणून दादांचं जाणं आमच्यासाठी खूप दुःखद आहे. आणि आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट अशी की आम्ही परवा दिवशी दादांना भेटायलाच चाललेलं असताना आम्हाला कटफळजवळ कळलं की दादांच्या बाबत असं घडलं. त्यामुळं विद्यार्थी म्हणून ही खूप अ, दुर्दैवाची गोष्ट आहे. एकंदरीतच दादांचं महाराष्ट्राच्या विकासामधलं योगदान खूप मोठं आहे. मग सहकार असू देत, कृषी असू देत किंवा आत्ता अ, सारथीचं मुख्य कार्यालय एवढं प्रशस्त भवन झालं आहे, त्याचसोबत आठ ठिकाणी विभागीय कार्यालये उभी राहिली आहेत. प्रत्येक ठिकाणचं कार्यालयाचं राहिलेलं काम बांधकाम पूर्ण होणं हे दादांसाठी खरी श्रद्धांजली अ, ठरेल असं म्हणू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे समाजामध्ये विविध गोष्टी असतात, परंतु इन्स्टिट्यूशनल बिल्डिंग त्या समाजामध्ये किती ताकदीनं होतं त्याच्यावर समाजाचा विकास ठरतो. मग दादांनी पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मध्ये घातलेलं लक्ष, सारथीच्या विकासामध्ये घातलेलं लक्ष हे महत्त्वाचं. कुठल्याच बाबत कधी निधी देताना त्यांनी पाहिलं नाही. आम्ही ज्या आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा दादांना भेटलो, दादांनी प्रत्येक वेळी प्रश्न सुरुवातीला आमचं सगळं ऐकून घ्यायचे व्यवस्थित, त्यांचे प्रश्न विचारायचे आणि फायनल जागेवरती निर्णय. हा आलेला अनुभव इथून पुढं सारथी, महाज्योती, बार्टी सगळ्या संस्थांना आणि विद्यार्थी म्हणून कोणालाही न्याय देताना एवढ्या तत्परतेने निर्णय होतील का, किंवा ते निर्णय घेतले गेले तर तीच दादांना श्रद्धांजली ठरेल. आत्ता प्रत्येक आपण दादांनी आत्ता पाठीमागच्या वेळेस आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला वाटतंय विद्यार्थ्यांना कमी निधी पडतोय, तुम्ही ओरड करताय. आता आपण विद्यार्थ्यांसाठी औंधमध्ये भारतातली सगळ्यात मोठं ग्रंथालय उभं करतोय. आता हा दादांच्या कल्पनेतला प्रोजेक्ट, याची अजून म्हणजे उद्घाटनही झालेलं नाही. अशा ज्या दादांच्या कल्पनेतल्या गोष्टी त्यांनी बैठकीमध्ये मांडल्या होत्या त्या सगळ्या प्रत्यक्षात वास्तवात उतरतील, ती खरी दादांना आदरांजली ठरेल.
धन्यवाद दादा. तर हे होते ताई. नमस्कार. काय वाटतंय पहिली प्रतिक्रिया तुझी का दादा आपल्यात नाही येतात?
नमस्कार. अं, सर, अ, ज्या दिवशी समजलं त्या दिवशी खरं तर विश्वास बसत नव्हता. दहा एक मिनटं तर आम्हाला प्रोसेस करायलाच वेळ लागला की असं काहीतरी झालं आहे म्हणून. आणि अ, मी पहिल्यांदा असं पाहिलं की जेव्हापासून मी लहानाची मोठी झाली त्यांचं नाव ऐकत आली आहे. खूप वाईट वाटलं मनाला, खूप वेदना झाल्या. आणि मी असं कुणीच पाहिलं नाही की जे रडत नव्हतं त्या दिवशी. म्हणजे लहानापासून मोठ्यापासून सगळे लोक लिटरली त्यांना समजत नव्हतं की काय झालं आहे. असं वाटत होतं की हे कदाचित स्वप्न पडले आपल्याला, वाईट स्वप्न, आणि असं झालं नसेल. आम्ही मनोमन प्रार्थना करत होतो की दादा सुखरूप असतील. बट नंतर ज्यावेळेस समजलं त्यावेळेस भयंकर दोन दिवस तर आम्ही अजूनही आम्ही त्याच प्रोसेसमध्ये की असं काहीतरी झालं आहे म्हणून. आणि ही जी आपल्याला झालेली क्षती आहे महाराष्ट्राला ती भविष्यात मला वाटत नाही कधी भरून निघेल. दादांसारखा नेता मागेही झाला नाही आणि पुढे येऊ शकत नाही. एकदम धडाडीचा आणि स्पष्ट बोलणारं व्यक्तिमत्व होतं ते.
हो.
सगळ्यांसाठी त्यांनी सगळ्यांसाठीच कार्य केलं, म्हणजे ते आपण नाकारू नाही शकत. आणि जसं की सरांनी सांगितलं की सिंधुताई सपकाळ म्हणून गेल्या की ह्या महाराष्ट्रात जर मोठं व्हायचं असेल तुम्हाला तर त्यासाठी मरावं लागतं. तर आज ही शोकांतिका आहे की बऱ्याच जणांना दादांची किंमत ही त्यांच्या जाण्यानंतर कळाली. याचं खूप वाईट वाटते. एवढं बोलेन मी आणि थांबवते.
धन्यवाद ताई. तर आप हे जे नंदनवन दिसतंय हे सारथीचं मोठं ऑफिस आहे. बाहेरून तुम्ही कधी तर पाहिलं ना, एवढं मोठं आहे, एवढं भव्य आहे. हे नंदनवन दादानी उभा केले आणि आठ आता विभागीय कार्यालय होणार आहेत. त्या माध्यमातून मराठा समाजातील बऱ्याच विद्यार्थ्यांचं शिक्षण, बरेचसे रोजगार, बरेचसे कौशल्य कार्यक्रम या सारथीमधून राबवले जातात. आणि दादांचं काम आता दादा गेल्यानंतर कळते. ही आपल्या महाराष्ट्राची खूप मोठी शोकांतिका आहे आपल्यासाठी, की आपल्या नेत्यांना आपण ओळखायला एवढा वेळ घेतोय, म्हणजे ही आपल्यासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. मी सारंग काळे, कॅमेरामॅन धनंजयसोबत.